नमस्कार पुसदकरांनो, आपल्या पुसदमध्ये जिल्हेवार हॅन्डलूम यांचे नुकतंच उद्घाटन झाले असून नवीन जागी स्थलांतर झालेले आहे. मोतेवार कॉम्प्लेक्सच्या जवळ आपल्यासाठी नवीन स्वरूपात, नवीन रूपात आणि नवीन काहीतरी घेऊन आलेले आहेत जिल्हेवार परिवार. या जिल्हेवार परिवाराच्या शॉपला आपण नक्कीच भेट द्या आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर पुसदकरांनो, अशा प्रकारे फटाक्यांच्या आवाजात सुंदर अशा रोषणाईने स्टार लेवलचे उद्घाटन झालेले आहे. या स्टार लेवलच्या उद्घाटनामध्ये विनोद काका जिल्हेवार यांनी आपल्या अर्धांगिनी यांच्या हस्ते संपूर्ण मान सन्मान तिला देऊन तिच्याच हस्ते आपल्या नवीन प्रतिष्ठानचे उद्घाटन केले. यावेळी जिल्हेवार कुटुंबातील सर्व सदस्य, मुलं, सुना, नातू, मुलगी, जावई सर्वच जण उपस्थित होते. जिल्हेवार काकांच्या शॉपमध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सुंदर अशा बेडशीट, ब्लँकेट्स, पडदे आणि घरेलू लागतील त्या वापरातल्या सर्वच हँडलूम गोष्टी आपल्याला उत्कृष्ट आणि अल्प दरात पाहायला मिळतील. त्यामुळे पुसदकरांनो, लवकरात लवकर या, भेट द्या. अगदी स्वातंत्र्याच्या काळापासूनच इंग्रजी कपडा सोडापासून, क्रांतीपासून जिल्हेवार शॉप आपल्या पुसदमध्ये सर्वांसाठी हँडलूमचे प्रकार घेऊन आलेले आहेत. तर यावेळेस ही तुम्हाला नवीन व्हरायटी, नवीन गोष्टी आणि अत्यंत रिजनेबल दरामध्ये सर्वच इथे मिळेल एकाच दालनाखाली. तर याच गोष्टीचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर जिल्हेवार हँडलूमला भेट द्या.
भाजपाचा पुसदमध्ये असलेला कणा म्हणजे विनोद काका जिल्हेवार यांचा संपूर्ण परिवार भाजपामय असला तरी पुसदकरांच्या सर्वांच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असणारा आहे. आणि यांच्याच या प्रतिष्ठानमध्ये आज आपण स्थलांतर झालेल्या जागी जाऊन हवी ती शॉपिंग करू शकता. तर वेळ घालवू नका, लवकरात लवकर या आणि शॉपला भेट द्या. आपल्याला भरपूर काही एका दालनाखाली मिळेल आणि ते पण अत्यंत रिझनेबल दरामध्ये. विनोद काका जिल्हेवार यांच्या नवीनच झालेल्या प्रतिष्ठानमध्ये जो स्टाफ आहे तो देखील मनमिळावू व अत्यंत जुना प्रामाणिक असा आहे, जो तुम्हाला हसतमुखाने तुमचं स्वागत करून हवे ती गोष्ट तुम्हाला देईल. यावेळेस पुसदमधील अनेक महिला मंडळी, अभिजितदादा चितदरवार, संदीपदादा जिल्हेवार, अमर भाऊ आसेगावकर, मोतेवार दादा इत्यादी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
ताक मागायला जायचं भांडं लपवतो असं नाही आहे. गजू मोतीवारचं मोठं दुकान चालू होत आहे. आपले दुकान मागायला जायचं भांडं लपवतो असं नाही आहे. गजू मोतीवारचं मोठं दुकान चालू होत आहे. आपले दुकान त्या निमित्तानं नक्कीच चालत. या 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 विश्वासानं इथं दुकान चालू केलं. नाही वादच नाही.
सुरू करू. आमचा परिवार साधारणपणे मागील साठ वर्षापासून या कापड व्यवसायामध्ये सेवा देत आहे. माझ्यापूर्वी माझे पितृरूप स्वर्गीय वडील बाळाभाऊ जिल्हेवार यांनी अनेक वर्ष हा कापड व्यवसाय सांभाळला. याच्यामध्ये काळानुरूप स्थित्यंतर होत गेली. सुरुवातीला विलास ब्रदर्स, त्यानंतर विलास बंधू, त्यानंतर रूपसंगम, त्यानंतर जिल्हेवार कलेक्शन आणि आज या एकतीस जुलैच्या शुभ पर्वावर जिल्हेवार हॅन्डलूम या नावानं हे प्रतिष्ठान आम्ही नवीन नवीन जागेत नवीन रूपात सुरू करीत आहोत. याच्यामध्ये ग्राहकांना जास्तीत जास्त सेवा भेटावी म्हणून फक्त हँडलूम हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून बेडशीट, ब्लँकेट, दिवाण सेट, गालीचे, सोफा कव्हर इत्यादी सर्व घर उपयोगी साहित्य या ठिकाणी मुबलक प्रमाणात थेट निर्मात्याकडून खरेदी करून आणलेले आहे. मला विश्वास आहे पुसदवासियांचं सदिच्छा, प्रेम आणि सहकार्य आम्हाला मागील अनेक वर्षापासून भेटत आहे. असं सहकार्य यापुढे या नवीन प्रतिष्ठानाला भेटेल या विश्वासानं पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या उद्घाटनानिमित्तानं मी शुभेच्छा देतो.